आता मला एक मीडियाच्या माध्यमातून आज सगळं जिल्ह्याला सांगायचंय कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठं हजर राहील एखाद्या माझ्या बजरंग सोडून निकालानंतर संशय व्यक्त पुन्हा आला तुझ्या बायकोला आला तुझ्या फोरून आला आता कुणाला का संशय व्यक्त का आता बजरंग सोडून केस मध्ये फॉर्म भरायला दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता ह्याला संशया पत्रकार आता ह्याला संशय आलेला कसा आला तिच अरे माझ्या जीवापा प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढे झटलो त्याच्यापेक्षा पाचपोर्ट विधानसभेला झडलो मलाही त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांशी जरा एकाचा बराबाद होईल असं काही करू नका जरा तिकडे असतात सर त्याच्या बाजूचे मान्य मला आज देत काय सगळं लिहा आधार स्तंभ लोकसभेच्या चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असता तर दिल्लाच लिहा काय हे